अनंत मुळे, याची मुळं असतात ती नैसर्गिक सुगंधी असतात, त्यामुळे दुर्गंध कमी करायला याचा उपयोग चांगला होतो. त्याच्या मुळाला सुद्धा भरपूर सुगंध असतो आणि तो सुगंध सुद्धा दुर्गंधी कमी करायला 2-3 वस्तू ज्या एकत्र वापरल्या जातात, त्यात नागरमोथा, अनंतमूळ, सुगंधी कचोरा अशा सगळ्या वस्तू एकत्र आहेत. अनंतमूळ नागरमोथ्यासारखं सगळ्यात जास्त सुगंध येणारं हे सुगंधी कचोरा नावाचं मूळ आहे. याच्या मुळांना भरपूर सुगंध असतो, म्हणजे उटण्याला नैसर्गिकरित्या सुगंध प्राप्त होतो. त्यावेळेला सिंथेटिकरित्या काही वेगळा परफ्यूम लावायला लागत नाही. हे तीनचं मिश्रण मिळून उटण्याला खूप छान वास येतो. हळदीचे कंद आहेत. हळद ज्याप्रमाणे असते तसे हे मोठे मोठे कंद आंबे हळदीचे असतात. थोडासा आंब्यासारखा वास येतो म्हणून त्याला आंबे हळद म्हणतात. आंबे हळद आणि वेखंड, आणि हे वेखंड या दोन वनस्पती जंतुनाशक म्हणून प्रसिद्ध आहेत आणि त्वचेवरची लव कमी करण्यासाठी या दोन्हीचा उपयोग होतो. कडुलिंबाची सावलीमध्ये वाळवलेली ही पानं आहेत, त्यामुळे याचा हिरवागार रंग येतो. पण रंगापेक्षा कडुलिंबाचा मुख्य उपयोग म्हणजे जंतुनाशक, ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक असा याचा गुणधर्म आहे. या बियांमध्ये रंगोत्पादन सुधारण्याचा गुणधर्म आहे, त्यामुळे त्वचेचं वैवर्ण्य असताना म्हणजे वर्ण सगळ्या ठिकाणी नीट नसतो त्यावेळेला बावचीच्या बियांचा उपयोग चांगला झालेला सापडतो. वाळ्याचा गुणधर्म तर सर्वांना माहितीच आहे, थंड किंवा शीतल असा गुणधर्म वाळ्याचा आहे. वाळ्याच्या मुळांमुळे उटणं थंड पडतं आणि उष्णतेचे त्रास कमी होतात. या ज्येष्ठमधाच्या मुळे आहेत. ज्येष्ठमध कफासाठी उपयोगी असतं, घशासाठी चांगलं असतं, पण उटण्यात त्याचा वापरण्याचं कारण असं की त्यांनी उटणं कोरडं पडत नाही, स्निग्धता देण्याचं काम ज्येष्ठमध करत असतं. आवळकाठी म्हणजे हा वाळवलेला आवळा आहे. या वाळवलेला आवळा आयुर्वेदात तर एवढं याचं कौतुक केलं आहे की उटण्यामध्ये नुसतं आवळ्याच्या पावडरनी आंघोळ केली तरी सुद्धा दुसरं कुठलेही घटक घालायला नकोत, फक्त आवळा आपल्या त्वचेवरचं ॲसिड मेंटेन करतं, त्यामुळे उटणं फक्त आवळ्याचं उटणं वापरलं तरी सुद्धा चालतं. नाही, ते फक्त क्लिक होते ना, त्यासाठी दाखवतोय तुम्हाला. त्यातली प्रत्येक वस्तू, जसा हा सुगंधी कचोरा आहे, हे पल्वरायझर मशीन आहे. त्या पल्वरायझर मशीनमध्ये याची बारीक पावडर होते. ह्या पल्वरायझर मधनं जी पावडर पडली खाली, अशा प्रत्येक वनस्पतीच्या वेगवेगळ्या पावडरी होतात. त्या सर्व पावडरी अशा वेगवेगळ्या मिक्स केल्या जातात. उटणं बनवत असताना सगळ्या पावडरी त्या प्रमाणामध्ये घ्यायच्या आणि ह्या ब्लेंडर मशीनमध्ये मिक्स करायच्या. ब्लेंडर मशीन म्हणजे एक प्रकारचं फिरवण्याचं मशीन असतं. एकदा बघा हे मशीन.
आता पाठवणार आहे. हो. पण हे कुठे आहे त्याचं भरड कुठे आहे ती? तेलासाठी भरड शतावरीची भरड पण चालेल. त्या सर्व पावडरी मिक्स करून हे उटणं तयार झालं. या उटण्यामध्ये ज्येष्ठमध, नागरमोथा, अनंतमूळ, सुगंधी कचोरा, कापूर कचरी अशा सर्व वस्तूंचं एक समभाग मिश्रण असतं. हे मिश्रणात पॅकिंगमध्ये उटणं घेत असताना एक काळजी आपण अशी घ्यायला पाहिजे की ज्याला लायसन्स नाही अशा प्रकारचं कुठलंही उटणं घेऊ नये. बाजारामध्ये दिवाळीच्या सीझनला कुठल्याही प्रकारचे लोक येतात आणि उटणं विकून मोकळे होतात, पण त्यांना लायसन्स नसतं, कुठलीही जबाबदारी नसते. त्यामुळे साईड इफेक्ट झाला तर आपण त्याच्यावरती काय करायचं हे ग्राहकांना कळत नाही. त्यामुळे पॅकिंग ज्याच्यावरती लायसन्स नंबर, बनवणाऱ्याचं नाव, कधी बनवलं आहे, किती किंमत आहे, हे सर्व माहिती असलेलं उटणंच बाजारातनं विकत घ्यावं. हे सगळे शिक्के मारलेल्या अशा पिशव्यांमध्ये 40-40 ग्रॅमची उटणं भरण्याचं काम चालू आहे.
ते मासे तुम्ही
हो गया सर.
आणि मधुर.
उटणं भरून झाल्यावर ते एअरटाईट पॅकिंगमध्ये सील करायला पाहिजे, म्हणजे त्याचा नैसर्गिक सुगंध उडून जात नाही. बाजारात येणारी काही उटणी ही सिंथेटिकली परफ्यूम असतात, त्यावेळेला त्यांचा सुगंध टिकत नाही. पण औषधी उटणं तयार केलं असलं की त्याचा सुगंध टिकण्यासाठी ती एअरटाईट सिलिंग केली जातं.